मित्रांनो नमस्कार. हे आपण जॅकी 9218 हे हरभरं टोकन पद्धतीने केलेलं आहे आणि तुम्ही लक्ष करा, जोडवळ पद्धतीनं आहे. दोन वळीतलं अंतर म्हणजे 2 तासाचं अंतर आपण अगोदर बेडवर केलेलं होतं. बेड काय एवढे उंच नाहीत, त्याच्यामुळे वाटत असेल बेड नसल्यासारखं, पण बेडवर आहे. आणि हे अंतर बघा, ह्या दोन वळीच्या सेंटरचं अंतर 4 फूट आहे. आणि आपण टोकन पद्धतीनं केलं होतं, एका ठिकाणी 1 2 1 2 बी होतं. तर ह्या पद्धतीनं बघा, हे असं वापलेलं आहे आणि आता फूट पण चांगलं करते. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बाबा आपण हरभरा भरपूर जरी पेरला तरी याच कंडिशनला येते. त्याच्यापेक्षा <clears throat> जेवढी खाणाऱ्याची संख्या कमी तेवढं ते पीक मजबूत होते. किंवा आपल्या घरामध्ये धरा, समजा आपल्या घरामध्ये 10 मेंबर असतील आणि समजा त्यात एका घरामध्ये 2च मेंबर असतील, तर त्या हिशोबाने धरा 10 मेंबरला एक टरबूज जर नेऊन दिलं तर त्या टरबुजाच्या 10 फाका होणार आहेत आणि दोघाला खायला दिलं तर ते त्याच्या 2च होणार आहेत. हे काम त्याच हिशोबानं करते. आपण बी किती जरी टाकलो ना तर त्यांची चुरस लागती उंच वाढायची, ते फूट करत नाहीत, हे लक्ष करा. हो का, हे बघा अजून ह्याचा शेंडा खोडायचे तोपर्यंतच हो का ह्याचे फूट चालू झालेली आहे हो का. आणि विशेष ह्याच्यामध्ये म्हणजे की मर, हरभरा पिकामध्ये महत्त्वाची सगळ्यात मर असते, तर मर याच्यामध्ये झालीच नाही. हो का, हे ध्यान करा तुम्ही याच्यामध्ये. हो का, ही फुटवा कसला झालेला आहे. हे अजून फक्त माझ्या मते 15-16 दिवस झाले पेरून ना, 17-18 दिवस झाले असतील, तरीसुद्धा असली फूट आहे. आता तुम्ही लक्ष करा हे कसं झालेलं आहे. अजून थोड्या दिवसात मी व्हिडिओ तर टाकणारच आहे. हे पूर्ण मॅनेज होते, म्हणजे याच्यामध्ये हिंडता फिरतासुद्धा येणार नाही अशी कंडिशन आहे. आणि आपण याला स्प्रिंकलरनंच पाणी देणार आहोत. सुरुवातीला पावसाच्या पाण्यावरच आपण याला पेरणी केली होती, त्याच्यावर अजून याला आपण पाणी दिलेलं नाही. थोडंफार याच्यामध्ये गवत पण झालेलं आहे, याच्यामध्ये आपण दुंडून डवरणी करून गवत पण काढणार आहे, कारण हरभऱ्याच्या पिकामध्ये काही एवढं गवत होत नाही आणि याच्यामध्ये तणनाशक पण कुठलं अवेलेबल नाही. हरभरा पिकामध्ये तणनाशक मारता येत नाही कुठलंच. आणि हे जॅकी 9218 आहे, हे आपलं अखंड महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चालतं. आणि विशेष म्हणजे <clears throat> याचा शेंडा खुडा किंवा न खुडा तरी पण हे फूट करते. तुम्ही लक्ष करा, हे खालच्या साईडला हे 2 फुटले, त्या इथं फुटाले, हे पूर्ण फुटून जवळजवळ एका झाडाला कमीत कमी ह्या साईडने 1-1.5 फूट आणि या साईडने 1-1.5 फूट एवढ्या अंतरापर्यंत हरभरा फुटू शकतो. तर लक्ष करा, फक्त हरभऱ्याचं मेन महत्त्वाचा पार्ट म्हणजे की हरभरा मरायला नाही पाहिजे. तर न मरण्यासाठी आपण याच्या अगोदर पण सांगितले, आपण ट्रायकोडर्मा वापरलेला होता, जैविक आपली बियाण्याला जैविक <coughs> पद्धतीनं आपण <coughs> बियाला म्हणजे ट्रायकोडर्मा लावून आपण जैविक हे केलं होतं. आपलं माझ्या काय लक्षात येईना आता, ते आपण बियाण्याला जी बीज प्रक्रिया करतो ही आपण जैविक केली होती आणि रासायनिक पण करता येते, पण माझ्या मते जैविक सगळ्यात महत्त्वाची आणि दोन्हीपैकी एकच करता येते हे तर तुम्हाला माहिती आहे. आणि हे बघा, हे आपलं कुठंच मेलेलं नाही. अगोदरचं हे सोयाबीनचं रान होतं, त्याच्यामध्ये लक्ष करा. हे हरभऱ्याचं अजून एकदा दाखवतो मी तुम्हाला. याच्यामध्ये आत्ता आत्ता फूट करायला चालू केलेलं आहे आणि मर तर अजिबातच कुठं बघायला नाही भेटलेली. आपलं रान काही एवढं भारी पण नाही तरी पण. आणि आपण याला अजून एक 4 दिवसांनी दुसरं पाणी देणार आहे. आणि ठीक आहे, नंतरचं नियोजन तर मी व्हिडिओ करून सांगेन, पण याच्या अगोदर एवढं गवताचं तेवढं नियोजन करायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि आपल्याकडं भाजी तर बोलायचं काम नाही, आपले शेंडे खोडून बाया भरपूर भाजी एक नंबर बनवतात याची. हे बघा, आता याच्यामध्ये गवत असं बघितलंच भरपूर दिसते, पण रब्बी म्हणजे खरीपापेक्षा रब्बीला एवढं काही गवत होत नाही. तर म्हणजे हरभरा कोणताही असो, पहिल्याचे हरभरे कसं होतं त्याला खुडायला पाहिजे होतं तेव्हा फूट करत होतं, पण हे जॅकी 9218 जे आहे त्याला आपल्याला खुडलो तुम्ही म्हणजे खुडला किंवा नाही खुडला तरी तेच पडते, काही विषय नाही. आणि आजकालचे जे बियाणे निघालेले आहेत त्याच्यामध्ये एवढं काही टेन्शन नाही, कारण त्या त्या हिशोबानं आपल्या विद्यापीठावानी बियाणे तयार केलेलं आहे. फक्त आपल्या म्हणजे एकरी आपण किती टाकतो, लागवड कशी करतो, बीज प्रक्रिया कशी करतो, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येतात. तर हे लक्ष करा तुम्ही, अजिबात नाही. याच्यामध्ये बघा तुम्ही, ह्या आता ही कोणतंही झाड धरा, याच्यामध्ये अजिबातच कसलंच प्रमाण नाही याच्यामध्ये, म्हणजे रोगाचं वगैरे. हां, फक्त थोडंफार गवत झालेलं आहे, तर गवताला आपण मॅनेज करू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बियाण्याला बीज प्रक्रिया जर केली तर हरभरा अजिबात मरत नाही. आता ह्याच्यामध्ये जास्त करून तर दुधानी आहे आणि मी म्हणल्यासारखी बुवा ह्याच्यामध्ये चलत नाही, आपलं तणनाशक चलत नाही, तर त्याच्यामुळे आपण फवारत पण नाही. तर बघू याच्यानंतरचे पण व्हिडिओ मी टाकतो. पण हे बघा आता, आणि हे सध्या जसं दिसायले ना, अजून बघा मी 8-10 दिवसांनी अजून परत व्हिडिओ करतो, मग बघू कसं होते ना. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.